पुण्याच्या दापोडी भागात राहणारा 28 वर्षांचा तरुण मुंबईतून drugs घेऊन गोव्याच्या रेव पार्ट्यांमध्ये पुरवत असल्याची माहिती अंमली पदार्थ विरोधी पथकाला मिळाली होती. याच माहितीच्या आधारे पथकानं पाळत ठेवून एका गेस्ट हाऊसमधून त्याला रंगेहात अटक केली आहे. कृष्णा सोनकेल्लू असं या तरुणाचं नाव असून त्याचा आंतरराज्य drugs रॅकेटशी संबंध आहे, अशी माहिती ANCच्या police अधीक्षक सुनीता सावंत यांनी प्रसारमाध्यमांना दिली आहे. त्याच्याजवळ 6.82 लाख रुपये किमतीचा drugs सापडला आहे. गोव्याच्या किनारी भागात शनिवार आणि रविवार असे 2 दिवस सुरक्षा यंत्रणांचा डोळा चुकवून मोठ्या प्रमाणात रेव पार्ट्या चालू असतात. याच पार्ट्यांमध्ये तरुण तरुणी drugs चं सेवन करत असतात. त्यांना drugs पुरवण्याचं काम संशयित तरुण करायचा. मुंबईहून तो drugs घेऊन पुण्यात यायचा. नंतर शुक्रवारी ते drugs घेऊन गोव्यात पोहोचायचा, पण पोलिसांच्या नजरेतून तो सहज निसटायचा. शेवटी अत्याधुनिक तंत्रज्ञानाच्या मदतीनं त्याचा शोध घेण्यात आला. तो शुक्रवार 20 जून रोजी हरमलमधल्या एका गेस्ट हाऊसमध्ये उतरल्याचं पथकाच्या निदर्शनास आलं. त्यानुसार सापळा रचून त्याला पकडण्यात आलं आणि त्याची झडती घेण्यात आली. तेव्हा त्याच्याजवळ 45.5 ग्रॅम इतका मेथाम्फेटामाइन नावाचा drugs सापडला. त्याची आंतरराष्ट्रीय बाजारपेठेतील किंमत सुमारे 6,82,000 रुपये इतकी होती. आता या रॅकेटमध्ये आणखी कोण कोण गुंतलंय याची चौकशी सुरू आहे. गोव्यातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.